गेल्या अर्धा तासापासून राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधलं मृत्यूदर का वाढतोय, का तो नियंत्रणात येत नाही, यापाठीमागची नेमकी कारणं काय, हे सगळं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आणि पुढलेही अर्धा तास याच विषयाला घेऊन खरं तर आपण त्यातली वेगवेगळी आकडेवारी आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये असणारी कारणं जाणून घेणार आहोत, त्यावरती चर्चा करणार आहोत. आपण ब्रेकपूर्वी तसं जर बघायला गेलं तर नागपूरबद्दल आपण जाणून घेतलं, त्याच्यापूर्वी आपण नाशिक असेल, पुणे असेल आणि मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, इथे का मृत्यूदर अजूनही कायम दिसून येतोय आपल्याला, तो वाढतानाच दिसतोय. म्हणजे रुग्ण फार मोठ्या प्रमाणात बरे होत आहेत किंवा संसर्गबाधितांचा आकडा देखील कमी होताना दिसतोय, ही सगळी समाधानाची बाब असताना मग मृत्यूदर का कमी होत नाहीये? आणि त्यामध्ये अत्यंत धक्कादायक आणि चिंतेची बाब अशी आहे की साधारण 30 ते 55 वयोगटातील सगळ्यात जास्त लोक आपल्याला दिसून येतात ज्यांचा मृत्यू होतो. याचं कारण असं, कारण हाच वर्ग वेगवेगळ्या कामाच्या निमित्ताने, मग तो नोकरीवर असणारा असेल, व्यवसायाच्या निमित्ताने असेल, तो घराच्या बाहेर पडताना असतो, कारण त्यांना घराच्या बाहेर पडावं लागतं. काही लोकांचा व्यवसाय हे खरं तर मार्केटमध्ये गेल्याशिवाय किंवा प्रत्यक्ष ऑफिसमध्ये गेल्याशिवाय त्यांची नोकरी जी आहे ती पार पडू शकत नाही किंवा व्यवसाय पूर्ण होऊ शकत नाही आणि अशीच लोकं बाधित होत आहेत. मग अशा सगळ्या लोकांमध्ये जर आपण एक वर्ग असा आपण बघतोय की ज्या वर्गाला खरं तर कोविडची लक्षणं दिसतात, त्यांना जाणवतात की हा आहेत, पण टेस्ट करून ते घरी बसणं पसंत करतात किंवा घरी आपण म्हणजे होम क्वारंटाईन होऊयात असा विचार करतात. मग त्यातनं त्यांना ऑक्सिजन लेवल कमी होणं किंवा मग बहु व्याधी ज्या आहेत म्हणजे ज्याला आपण मल्टिपल कॉम्प्लिकेशन्स त्यांच्यामध्ये तयार होणं असा एक भाग दिसून येतो. मग अशा वेळी जेव्हा त्यांच्यातले आजार वेगवेगळ्या पद्धतीचे वाढतात, मग ही लोकं हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखल होतात, तोपर्यंत उशीर झालेला असतो आणि दुर्दैवाने त्यांच्यावरती मग स्टेरॉइडचा किंवा वेगवेगळ्या औषधांचा मारा करावा लागतो किंवा त्यांना ते द्यावे लागतात, जे त्यांचं शरीर सहन करू शकत नाही. आणि अशावेळी ही तरुण मंडळी जी आहेत ती आपण गमावताना बघतोय. असा एक वर्ग यामध्ये दिसून येतोय. काही एक वर्ग आपल्याला आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीतनं असाही दिसून आला की ज्यांच्या मनात अजूनही टेस्ट करून घेण्याच्या बाबतीत म्हणजे तपासणी करून घेण्याबद्दल काही समज गैरसमज आहेत, ती लोकं टेस्ट करण्यासाठी लवकर जात नाहीत. मग त्यांच्या माध्यमातून खरं तर बहुतांशी लोकांमध्ये कोरोनाचा फैलाव होतो. ही लोकं बिनबोभाटपणे काही ठिकाणी आपल्याला फिरताना दिसतात. खरं त्यांना जाणवत असतं की काही लक्षणं त्यांच्यामध्ये आहेत, पण त्याचा काही त्रास त्यांना होत नसतो. म्हणजे ज्यांना आपण विदाऊट सिम्पटम म्हणजे काही लक्षणं नसताना सुद्धा कोरोना असणं असं आपण म्हणतो, आणि ती लोकं मग जास्तीत जास्त लोकांना बाधित करतात आणि त्यातनं हा आजार गुणोत्तर पद्धतीने वाढणारा असल्या कारणाने काही तो वयोवृद्ध लोकांमध्ये देखील त्याचा संसर्ग पसरतो आणि अर्थात यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वयोवृद्ध लोक, तरुण लोक जी लोकं आहेत ती बाधित होऊन आपण त्यांना गमावताना बघतोय. जाऊयात राज्य सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर प्रदीप आवटे या सगळ्या परिस्थितीवरती खरं तर लक्ष ठेवून आहेत, ते उपाय सुचवतायत, शिवाय काम देखील करतायत. डॉक्टर प्रदीप, मला आपल्याला पहिला थेट प्रश्न विचारायचा आहे की ब्रेकपूर्वी आणि आता देखील आम्ही त्याच मुद्द्यावरती आहोत की संसर्गबाधितांचा आकडा कमी होतोय, लोक जास्तीत जास्त बरे होऊन घरी जात आहेत, पण हा मृत्यूदर का कमी होत नाहीये, याचं नेमकं कारण काय, तुम्हाला काय दिसतंय?
एक गोष्ट आहे की आपण जर बघितलं तर दुसऱ्या लाटेमध्ये बाधित रुग्णांची जी निव्वळ संख्या आहे ती खूप जास्त आहे. त्याच्यामुळं आपण जर शेकडा प्रमाण या अर्थानं बघितलं तर पहिल्या लाटेच्या वेळी जे शेकडा प्रमाण आहे मृत्यूचं ते खरं म्हणजे 2.7 म्हणजे जवळपास 2.75च्या आसपास, ते आता आपल्याला दिसतंय की ते साधारणपणे 1.5च्या आसपास आहे. त्याच्यामुळं वास्तविक पाहता पहिल्या लाटेच्या तुलनेमध्ये शेकडा प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. परंतु आपण जे पाहिलं की पहिल्या लाटेच्या वेळी दिवसाला आपल्याला फार फार तर 24,000 25,000 केसेस येत होत्या, त्यावेळी 60,000 70,000 पर्यंत जाताना आपण पाहिल्या. त्यामुळं निव्वळ संख्या वाढल्यामुळं मृत्यूची निव्वळ संख्या वाढताना आपल्याला दिसते, ही गोष्ट खरी आहे. कारण की शेवटी सर्वसामान्यांच्या करता आणि कुठल्याही कुटुंबाकरता किंवा समुदायाकरता मृत्यूची निव्वळ संख्या हीच अधिक महत्वाची असते. शेकडा प्रमाण सांगून फायदा नाही, परंतु आपण जर शेकडा प्रमाणाच्या भाषेत बोललो तर मृत्यूचं प्रमाण आपल्याला कमी होताना दिसतंय असं दिसतंय.
बर, मग ही सगळी वेगवेगळी कारणं लक्षात घेत असताना हा जो मृत्यूदर आहे त्या मृत्यूदरात आपल्याला तरुणांचा वयोगट देखील मोठ्या प्रमाणात दिसून येतोय, याचं नेमकं कारण काय? तसं बघायला गेलं तर या सगळ्याच्यामध्ये अगदी मला समजणाऱ्या भाषेत मी सांगतो की हा त्यांची प्रतिकारशक्ती चांगली असते, पण असं असतानाही हे तरुण का या सगळ्या लाटेत आपल्याला जाताना दिसत आहेत असं आपल्याला वाटतं?
आत्ताच्या लाटेमध्ये काही तरुण व्यक्ती सुद्धा गुंतागुंत होताना किंवा त्यांचे मृत्यू होताना आपण पाहतो आहोत. ही गोष्ट खरीच आहे आणि ही खूप दुर्दैवी आहे. पण आपण एकूण जर पाहिलं ना, म्हणजे आपण ज्याला एक खास शब्द वापरतो एज स्पेसिफिक मॉर्टॅलिटी, म्हणजे त्या त्या वयोगटामधला मृत्यूदर, तर त्या त्या वयोगटामधला जो मृत्यूदर आहे त्याच्यामध्ये पहिल्या लाटेच्या वेळी आणि दुसऱ्या लाटेच्या वेळी कोणताही खूप लक्षणीय फरक पडलेला नाहीये, तो साधारणपणे तेवढाच आहे. फक्त काय असतं की कोणत्याही पॅन्डेमिकमध्ये आणि विशेषतः जे पॅन्डेमिक असं शिंकण्या खोकण्या वाटे पसरतं, या पॅन्डेमिकमध्ये आपण हे पाहतो की नेहमी सर्वाधिक बाधा कोणाला होते, तर जो वयोगट हा सर्वाधिक मोबाईल आहे, जो अधिकाधिक घराबाहेर पडतो, त्या व्यक्तींना बाधा होण्याची शक्यता अधिक असते. आणि आपण पाहतो की साधारणपणे 21 ते 50 हा जो वयोगट आहे तो शिक्षणाकरता, जॉब करता, घरातली वेगवेगळी कामं करण्याकरता हा कायम घराबाहेर पडत असतो.
बरोबर,
त्याच्यामुळे यांना मध्ये जास्त. परंतु जर आपण शेकडा प्रमाण बघितलं पहिल्या लाटेचं आणि आत्ताच्या लाटेचं, तर ते प्रमाण
बरोबर, यातली खरं तर सगळी वेगवेगळी कारणं आणि त्यातला वयोगट आपण स्पष्ट करताय. डॉक्टर, हा मुद्दा आपण आणखीन पुढे खरं तर कंटिन्यू करूयात, पण वेळ झाली का ब्रेकची. ब्रेक नंतर हा मुद्दा अधिक सविस्तरपणे आपण आम्हाला समजून सांगा आणि शिवाय उपाय हा देखील एक महत्त्वाचा विषय, तो देखील आपण सुचवा. घेऊयात एक ब्रेक, पहा फक्त News18 Lokmat.